पाय पाटील, मी का म्हणतो, आज पुरा गाव फिरू.
हा. हो हो.
अन मस्त बोजारा मागून आणू हा?
हो हो हो, माझा म्हणणं तोच आहे.
चल, हा? हा.
पण पाय बरा, जो होईल तो दोघांचा हिशोब बरोबर राहील.
आता पाय, माझ्यावरही तुझा भरोसा नाही.
आहे का? सांगून ठेवतो.
हो हो, चल तू तू तर चल.
हा, तसा म्हण ना.
चल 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 चल, वाजवू नका. कोण आहे का घरी? ओ बापू, अगा कोण आहे का घरी? द्या ना का बोजारा की, द्या ना का, कोण आहे का बोजारा द्या ना. का होते? धर.
खावाचा खा, नाही तर उठ घरी.
अरे, बड़े खतरनाक लोग हैं।
अगं, एवढूसा पोरगा काव का धमकी देते? काडाचा काळ गेला ना वडनं भुड्ड देतेत का हे? यायच्या घरचं पैसे गिसे सरलं का? का झालं का?
आता का झालं तर मी तरी काय सांगू का?
जाऊ दे, चल, तो पाटलाचा घर आहे ना, तिथे जाऊन पाहू.
तर माझा म्हणणं तोच होता.
चल जाऊन पाहू.
पाटला 200 नाही, तेथून निघूच नाही.
200 तरी रुपये घेऊ. हो, 200 रुपये घेतल्याशिवाय निघूच नाही.
200 निघूच नाही, जसा होईल तसा.
चल. हो, चल चल, वाजव.
हा.
पैसा ही पैसा होगा।
कोण आहे जी घरी? द्या बोजारा गिजारा द्या ना. वाजव का?
माझ्या बाप रे.